नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता इथे मी दोन किलो साबुदाणा भिजत घातलेला होता जवळपास दुपारी दोन ते तीन वाजता. छान असं खळखळ पाण्याने दोन ते तीन वेळेस आपल्याला साबुदाणा धुवून आणि भिजत घालायचा आहे. आणि आता ही रात्रीची क्लिप आहे. मग आपल्याला रात्री जे आहे दहा वाजता पुन्हा त्याच्यामध्ये उकळतं पाणी सोडायचं आहे. तर बघू शकतात छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे आत्ताच. पण आपण आज जी रेसिपी बघणार आहोत ती म्हणजे साबुदाण्याच्या कुरडया. तर त्याच्यासाठी आपल्याला छान अजून भिजलेला हवा साबुदाणा. तर त्यासाठी मी काय केलं, आता आपण पूर्ण साबुदाणा मोकळा करून घेऊया, कारण की काय होईल, जर गरम पाणी आपण वळू वरूनच टाकून दिलं ना तर ते खालच्या साबुदाण्यापर्यंत पोचणार नाही, कारण की अगदी छान असा आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. तर मी पूर्ण साबुदाणा मोकळा करून घेतला. आता पुन्हा आपल्याला पाणी जे आहे ते छान असं खळखळ गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकतात भिजलेला साबुदाणा थोडा कमी दिसत होता, पण आपण मोकळा केला ना तर तो पूर्ण पातेलं भरून आपलं आलेलं आहे. आता मी इथे गरम पाणी त्याच्यामध्ये सोडून देते. तर हे उकळतं पाणी सोडल्यानंतर आपल्याला लगेच झाकण ठेवून त्याला ठेवून द्यायचं आहे साईडला. तर पुन्हा गरम पाणी जर आपण घातलं तर बघू शकता साबुदाणा पुन्हा खाली आपला बसून गेलेला आहे. तर ही प्रोसेस जर आपल्याकडनं होत नसेल तर आपण जो साबुदाणा भिजू घालतात ना रात्री, तर तो आपण डायरेक्ट गरम पाण्यातच घालायचा आहे. काय होईल, अगदी जे साबुदाणा थोडासा त्याचा ठळठळ असतो ना तो राहणार नाही, अगदी मऊसूत असा तो भिजून निघेल. म्हणून मी इथे ही क्रिया करून घेतलेली आहे. पण जर आपल्याकडे वेळ नसेल, लक्ष राहिलं नसेल, तर आपण डायरेक्ट जर रात्री घालायचं असेल ना तर गरम पाणी घालून आपण हा पूर्ण साबुदाणा भिजू घालून देऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याला झाकून ठेवायचे. आता ही सकाळची क्लिप आहे. मी काय केलं, आपली जी गहू चाळायची चाळणी असते ना ती स्वच्छ अशी धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने साबुदाणा काढून घ्यायचा आहे. तर पाण्याचा हात लावायचा आणि पूर्ण साबुदाणा आपल्याला त्या चाळणीतनंच काढायचा आहे. आता मी इथे बटाटे पण उकडून आणि सोलून आणि असंच चाळणीतनं काढून घेतलेले आहे. तर ही जी आपण उपवासाची कुरडई बनवणार आहोत ना, तर याच्यासाठी मी दोन किलो भिजू घातलेला होता, पण अर्धा किलो मी साईडला ठेवला आहे, मला त्याचं वेगळी रेसिपी करायची होती. आणि इथे मी दीड किलो साबुदाणा वापरलेला आहे. तर दीड किलो साबुदाण्यासाठी इथे आपण बटाटे जे आहे, जर आपल्याला कुरडई अगदी छान अशी उठलेली हवी असेल तर आपण दीड ते दोन किलोच बटाटे घेऊ शकता. पण इथे आपण जे आहे एक ते दोन किलो अजून शिल्लक बटाटे घेऊ शकता. सपोज आपण जर एक किलो साबुदाणा घेतला असेल ना तर आपण इथे दोन अडीच किलो बटाटे घेऊ शकतात. तर छान असं मिश्रण मी काय केलं, एकदाच नाही भिजू घातलं. तीन चमचे जर आपण बटाट्याचे पीठ घेतलं तर तर तेवढेच चमचे मी साबुदाण्याचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून छान असा गोळा मळून घेतला. तर ह्या पूर्ण रेसिपीला थोडासा वेळ लागतो म्हणून मी माझ्या मदतीसाठी माझ्या आईला बोलवलं होतं. तर आता आई छान असं मळून देते. जर थोडंसं हाताला चिटकत असेल ना तर पाण्याचा हात लावून आपल्याला व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण साबुदाणा आणि बटाटे जे आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. ही रेसिपी आपण नक्की थोड्या काय होईना क्वांटिटीमध्ये करून बघा, खूप चव. मी आपल्याला मागे पण रेसिपी शेअर केलेली होती, तर तेव्हा माझ्या कुरड्या अगदी लगेच एक ते दोन दिवसातच पूर्ण संपून गेलं, म्हणून मी इथे आता जास्त क्वांटिटीमध्ये ह्या कुरड्या बनवलेल्या आहे. तर अशा पद्धतीने छान असं पीठ मळल्यानंतर आपल्याला साशा घ्यायचा आहे कुरडईचा. आपण जे शेवचे असतात ना ते जाड किंवा बारीक घेऊ शकतात, तर मी इथे जाड घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पीठ म भरून आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण कुरड्या गाळून घ्यायच्या आहे. तर बघू शकतात अगदी सहजरित्या आपली कुरडई जी ती गाळल्या जाते आणि छान अशी पांढरी शुभ्र आलेली आहे. तर उन्हामध्येच आपल्याला ह्या पूर्ण कुरड्या ज्या आहे ते गाळून घ्यायच्या आहे. तर मी आता पूर्ण कुरड्या ज्या आहे ते गाळून घेतल्या आहे आणि छान असं त्याला दोन ते तीन दिवस खणखण उन्हामध्ये वाळून घेतलं होतं. त्याने काय होईल, आपण वर्षभर स्टोअर करतो ना तर खराब होत नाही. तर बघू शकतात अगदी छान असे पांढऱ्या शुभ्र झालेले आहे. जर जास्त फुलायचे असेल ना तर आपण साबुदाणा आणि बटाटा सम प्रमाणात घेऊ शकतात. आणि जरी आपल्याकडे आपण बटाटे जरी जास्त घातले तर काही हरकत नाही, आपली कुरडई फुलते पण आणि चव पण खूप छान होते. फक्त मीठ घातलेलं आहे. तर आता खणखण वाळून झाल्यानंतर मी काय केलं, आता आपल्याला इथे तळून दाखवते. तर तेल घ्यायचं आहे, छान असं कडकडीत गरम करायचं आहे, नंतर आपल्याला ती कुरडई सोडून द्यायची. तर बघू शकतात अगदी छान अशी पांढरं शुभ्र आपली ही कुरडई रेडी आहे. आपण हे उपवासाला असे वेगवेगळे पदार्थ जर खाल्लेत ना तर उपवास आपल्याला जास्त जाणवत नाही आणि मुलांना पण, लहान मुलं पण खूप आवडीने खातात. आपण नक्की ट्राय करून बघा, चव खूप छान झालेली अगदी आणि झटपट होते. फक्त आपण जे गव्हाच्या चाळणीतनं मी लास्ट व्हिडिओमध्ये आपल्याला एकदम बारीक चाळणीतनं दाखवली होती रेसिपी, तर त्यांनी आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो.
पण ही जी गहू चाळायची चाळणी घेतली ना, अगदी अर्ध्या तासाच्या आतच माझा साबुदाणा आणि बटाटे पूर्ण त्याच्यातनं काढून झाले. तर खूप अगदी सिंपल, साधी आणि सरळ रेसिपी आणि चव खूप खरंच छान झालेली आहे. हातात ठेवताच आपली कुरडई छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तर रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल.